उन्हाळा आला की वेध लागतात ते आंब्याचे. आंबा नुसता फळांचा राजा नसून लोकांच्या जिभेवर राज्य करणारा तो ठरतोय. मात्र याच आंब्याचा सध्या बाजारामध्ये सुरू असलेला काळा बाजार आम्ही उघडकीस आणलेला आहे. धोकादायक केमिकल्सचा अतिवापर करून व्यापारी वर्गांच्या जीवाशी व्यापारी लोकांच्या जीवाशी खेळ करतात. पाहूयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
आंबा रंग, रस आणि गंध यांचा अनोखा मिलाफ, पण याच आंब्याला पिकवण्यासाठी विक्रेते घातक रसायनं वापरतायत. कॅल्शियम कार्बाइडवर बंदी आली आणि त्यामुळे आता वापर सुरू आहे इथेनॉल रायपनरचा. हिरवागार आंबा अवघ्या काही तासात पिवळा धमक.
इसमें कोई साइड इफेक्ट नहीं है, इससे कोई खतरा नहीं है. ये सरकार के तरफ से मान्य है इसको और कोई इसमें तकलीफ वाला काम नहीं है इसमें.
क्योंकि एफ डी ए की तरफ से बताया जा रहा है कि इस तरह के कोई केमिकल।
नहीं नहीं, ये गवर्नमेंट की तरफ से ही है.
खरं तर आंबा पिकवताना इथेनॉल रायपनरचं प्रमाण हे अत्यंत नगण्य असणं अपेक्षित आहे. म्हणजे आंब्याच्या एखाद्या पेटीसाठी चिमूटभर इथेनॉल रायपनर अपेक्षित असताना इथं प्रत्येक थराला चायनामेड पाऊच थेट आंब्याच्या पेटीत टाकले जातात. नागपूरच्या बाजारात अशा केमिकलचे ढीगभर पाऊच पाहायला मिळाले. खरं तर कच्च्या आंब्यांना पिकवण्यासाठी एक चेंबर तयार करावा लागतो. त्या चेंबरमध्ये इथेनॉल रायपनर पाण्यात मिसळून सोडावे लागते. इथेनॉल रायपनर गॅस निर्माण करून फॉगर्सद्वारे फवारणी होते आणि त्यानंतरच आंबे पिकतात.
एका ठिकाणी जे आहे कॅल्शियम कार्बाईडचा जो उपयोग आहे तो फळं पिकवण्यासाठी केला जात होता आणि इतर दोन ठिकाणी जे आहे ते इथिलीन जे पाउचेस आहेत त्याचा वापर रायपनिंग याच्यासाठी केला जात होता. तर ते आम्ही आंब्याची नमुने तिथून कलेक्ट केली, ते नमुने आम्ही प्रयोगशाळेमध्ये पाठवलेले आहेत.
उद्या प्रयोगशाळेत या केमिकलला क्लीन चिट मिळेलही, पण त्या केमिकलच्या अतिवापराचं काय?
एफडीए शेवटी अधनमधनच रेड करणार, त्यामुळे सामान्य जनतेला सजग राहणं गरजेचं आहे. यापुढे आपण जेव्हा आंबा घेतो तेव्हा तो फक्त चमकदार दिसतो म्हणून घेत आहोत का, हे सुद्धा माहिती करून घेणं आता गरजेचं झालं आहे की याला पिकवण्यासाठी कुठलं धोकादायक केमिकल तर वापरल्या गेलं नाहीये ना. कॅमेरामन अतुल हिरडेसह सरिता कौशिक, ABP MAJHA, नागपूर.